तर गाळा भेटलेला आहे डबल हो बघा.
हाय गाईज, मी भेटलो परत. मग शटा दाखवू काय?
ये क्या बक रहे हो मादरचोद?
नाही यो यो तर सगळ्यात पोर काय पाटील फॉलो करील, हाय पाटील बोल, कंजीपोर बोलली तर नको दा. यो बा माझं आवडी बोलले तवडी बोलले. मला मंगळवार ज्ञानोबा बाबा फुकटमध्ये 1000 गडी घेऊला, त्याला 100 रुपये दे, 50 रुपये दे. जरूर ठीक आहे साधे. Tata bye bye.
Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा.
त्याच्यामुळे त्याला काही येतच ना.
हो हॅलो गाय, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गायज, कोणी नवीन आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढे.
A few moments later.
तर काय एवढी गाडी चालू करेल बघा, लाथा मारून दमला पण गाडीला चालू आहे. क्या गॅरेज वाला बनेगा रे तू? 10 लाथा मारला आणि जास्त जास्त तरी यायला चालू ना भाई. यो एक एकच बारीक करी तो या गॅरेज वर्सायचा पोस्टर कटा यो नंबर आहे घालतं. गाडी फोन करा, लगे फोन करा. आता याची बारी. तर काय आम्ही जातो आता चला. तर गाळा भेटलेला आहे डबल हो बघा.
हाय गाईज, मी भेटलो परत. मग शटा दाखवू काय?
ये क्या बक रहे हो मादरचोद?
दाखवायला आता ते आलं आणि नाही आहे नसं देखली का आता देखून घ्या. आणि पाणी आहे
ते वाटलं तळा तळा दिसत तळा समजा.
काय समजायला समजा.
दगडा नसतात.
उड्या.
आम्ही आलो तिकडे अंगात धुवायला आणि यो आहे ना, यो तो पक्का ड्रेस करीन यो ना, यो बेकार बाबा करीतो. आणि यो ना, यो यो तर सगळ्यात पोर काय पाटील फॉलो करील, हाय पाटील बोल, कंजीपोर बोलली तर नको दा. यो बा माझं आवडी बोलले तवडी बोलले तरी सांगल ऐका चाललो आता. मला मंगळवार ज्ञानोबा बाबा फुकटमध्ये 1000 गडी घेऊला, त्याला 100 रुपये दे, 50 रुपये दे. जरूर ठीक आहे साधे. Tata bye bye.
एक प्रमाण तो भिकाराचा जमा झाला आहे यो. भिकारा जर पैसे गवत चिल्लर त्याला तर ते ना गवत अड्याल
प्लास्टिक
योगडे आज गेला आहे.
हाय गाईज, यो गबळ्या डान्सर आहे.
हा इधर
गजब बेइज्जती है।
योगडे आजच गेला होता इंडियन स्पेसला, ते त्याला उद्या पण बोलायला आहे.
उद्या पण बोल ना, 100 ला गेला तर 500 ला आला, त्या झालं काय करायचं आता?
तर त्याला उद्या उचलून मारणार आहे आज.
हा
तो बघा कसा पोहतो.
जलपर आहे.
नाही, ये तो जलपरी आहे.
तर काय आपल्या ब्लॉग मध्ये काय दोन शब्द?
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा सगळ्यांना शेअर करा.
त्याच्या मोरा त्याला काय आताच ना, जेवढं ब्लॉग बनवला तेवढा ते त्याच सांगतो, त्या मोराला काय आताच ना आता काय.
रेट नागता ना.
तर आम्ही जास्त शिकलेलो ना आहोत.
आमच्या शिकलो ना पण हे काय बरोबर जाईल.
होते चला खतम हो गया.
आम्ही आलो अंगा धुवायला तेवढा.
ये सांगा अंगात आलू भडवं सारा मादरचोत आहे जवाडा मादरचोत काळ्या मला पत्ता तू 100 रुपये नको देऊ.
इज्जत नो. नाही नाही तर
गाय जो गडी गाड्या घेऊन येतो 8 धडा पेट्रोल खपवतो, माझ्याकडून पैसे मागले आणि ये योच तो यो यो दपवतो.
मा मा
गरीबी देखी हम लोगों ने.
निल्या.
जाऊ दे जाऊ दे.
अरे भाई जिमला जातो आम्ही.
अपना अपना स्टार.
ए सिक्स पॅक
ये
माझ्या माझ्या अडका दाखवलं तुम्ही पळा मग माझा कितना पक्के अडका दिसता.
इकून इकून
इकडे पाण्यात उड्या घालायला आले गडी उलट.
आवो पट चालली कसं रे त्यांना
वाचतो.
वारा सुटलाय थंडाचा, मग काय व्हायचं झाल्या.
तर तेच आता.
ये गडी बघा बॉडी गार्ड.
अशी घे, अशी घे, अशी तिथूनच घे.
काय
दोन दोन काळवडी पडूया.
एटा व्हिडिओ काढितो ना, व्हिडिओ काढितो.
हा व्हिडिओ नको त्याच्यात काय.
काय बुडलं बुडलं बुडलं. काय आता माझी बारी आहे उडी घालवायची. उडी बिडी मग व्हिडिओ बिडिओ काढायचो ना मरून तिकडं. इकडे आता एवढं.
दाखव व्हिडिओ.
भाई हम फंस गए हैं यहाँ पे.
हॅलो गाईस, तर आमची नदी जाम उथळ आहे, पण त्याला इकडे येतच नाही येत. नदीवर त्याला घेऊन आलोय तर पण तो जाम घाबरतय.
तो गाइस हम वहाँ पे फंस चुके थे यहाँ पे. गुतलो तू तातांनी घालू आता बघा कसं बसलं फोन देखत. काय ते फसलो तू, पाणी वाढत नाही पण कमी होत हवंय. टेक्नॉलॉजी बघ काळू डोन पडवा काय लाश पडले लाश. अरे तुला वाटतं समजा ना. काय मौसम बघा कसा झालाय, बेकार मौसम आहे गाईज.
ये वही बंदा है. तू मेरे से प्यार करती है या नहीं?
तू मेरे से प्यार करती है?
तू बस ये बता.
ये बता दे तू बस. नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं?
आइटम को बोलो तो. तर गाईज, है ना तो जब्या.
त्या जर सांगो तू फोटो पाठव इकडे. ती त्या माग पहिला त्या सांगो तू फोटो पाठवा त्यांना पाठी त्या तिकडे त्या जर त्या माझं त्या अण्णा पाठी तो भीक मागे आयफोन गेला शंपना करीतो.
हा, पाठवतो ना.
जोकडा काय फोन तो कडे मटा शेट असा इकडे आम्हा काय फोन ना म्हणून रे नातं खाल्लं रे.
आम्ही पण दमड्या दाखवल्या असत्या.
आयफोन असतात मग काय करतील आणि गरीब माणसा.
आणि पाठव.
बरा बरा भिका मागवतो यो यो तुझा फोटोच्या भिका मागवतो बस. तर काय हेच आपले लवकर सबस्क्राईब करा तुम्ही. तुम्ही नवा म्हणून रे लवकर सबस्क्राईब करा. तर काजी बघू शकता जावली, ही जावली आहे आमची नाही. इकडा बरा इकडा घातला तर आमच्या ना बर साग तर गडी धवळा निघाला तर आहे तसा यो.
दौडाने तर कोण पोरी पिदा.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
विषय संपला, चल.
आहे जय दादा, आता मला काय बोलवत नाही इकडा समोर. आयटम झाला सांग, आयटम झाला सांग.
आयटम जा हो ना, माझी आयटम पिदा असता आवडाच कमाल इंग्रजी पकाय तर मराठी द्या ना.
इंग्रजी नापास झालाय दहावी.
त्या सांगो तू फोटो पाठव, फोटो ना पाठव, तो बसलाय तो.
अरे हो, हा माहिती आहे बापको मग. अरे थांब जरा, एडिट करून दे, नंतर पाटील.
मग एडिट ना करतील का सांगा ते एडिट करीत व त्या काही सांगा बा. आणि यो मामा यो महाराजा यो यो कावळा यो.
हा तर बरोबर सांगा तर.
अरे तुझ्या आई रे आई.
अरे वरता नंतर जरा.
असं एडिट करीत रे मा असं.
क्या बोलली तू? क्या बोलली तू?
त्याने फोटो काढला तर तो गुजरात त्या फोटो मध्ये आहे. असा मी बोलतोय.
तर काय
आता तुम्ही बघू शकता हे एडिट करतोय तो कसा आहे तो.
जोडीन माय आता.
आमच्याकडे आयफोन आहे पण आम्हाला ब्लॉगच नाही बनवता येत जरा आम्ही जमल्या जरा असं
काय काय म्हणा तू नाही.
फक्त
इशारा बाबे.
फक्त रील बनवतो. नान करेल का कोण रीलच्या समोर सांग.
नान करत आहे पण माझाच मॅटर झाला.
नाद करता का? नाद करता का? नाद रोहन भाईचा नाद करीत काय?
रोहन भाई ना काळा भाई तो.
गाईज, ब्लॉक मध्ये मोबाईल मी विकतोय. iPhone 15 आहे. कोणाला पाहिजे असेल तर आमच्या महेंद्राला नंबर घ्या. करा.
कमेंट मध्ये नंबर देऊन ठेवा. इकडे आयफोन आहे काय जाय.
एक वर्ष झालाय, ड्रोन घेतला होता, बस खतम.
काय जोक मारताय झाला
त्याला खतम टाका.
ठेवलीस भारी तू डीपी ग, तुझ्या डीपीची घेऊ का?
हा, मग ब्लॉग बनवणे त्यात जरा काहीतरी इच्छा नको तुला आले. हा.
भाई ये क्या था?
ये क्या? नहीं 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 नहीं, ये ले ले ले, अभी मेरी
नहीं ये क्या था?
नहीं,
ये भी मेरी गलती है.
नहीं नहीं भाई, मेरी गलती,
ये मजाक था यार.
मेरी गलती है.
मेरी गलती, नहीं मेरी गलती.
गाई त्याला एक रील नाही होय आणि ती रील मला पाठ झाली. मग आता पाठही नाही केली तरी
वा, त्या बेइज्जती काढी तू.
त्याला रील ना होय. रील स्टार क्या बनेगा तू रील स्टार? त्याला एक रील ना पाठ होय, त्याची रील मला पाठ झाली. सांगू ना सांगत? सांग रे तूच.
बाबा ना सांगू तू.
दोन बोट्या कपाळात, चार बोट्या हातात.
मग सांगत की त्याची रील नको सांगू ना मग सांगत.
गप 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 रे.
इज्जत काढली बघ, इज्जत काढली बा आता कसा.
वा, त्या इज्जत काढी तू येतो.
अरे ती घे ना.
काय जेगडाल तर काय रील बनवायता नाही यायची.
आले भावा, आईसाठी कोणाला पण सोड, पण एखाद्या पोरीसाठी आईला नको सोड. किसान ना.
बरोबर बरोबर.
बरोबर बोला.
भावा, आईसाठी कोणाला पण.
अरे बरोबर बोलला का आता थांबला?
Guys guys next YouTuber का नेक्स्ट रील स्टारला बोलायला लागेल.
ज्याला हवं त्या ज्याला.
तो काळ्या जरा बेस सांगेल हो, काळ्या जरा बेस सांगेल.
मी आहे नांगटा सोरा.
भावा, आईसाठी पोरीसाठी आईला नको सोडू.
त्याचा नांगटा फोटो आहे.
भावा, आईसाठी कुणाला पण सोड
10 वेळा पाठ केलोय गाईज, 10 वेळा पाठ केलोय आणि रील 10 ना जास्त पण त्याला येत ना.
गप रे.
भाई.
चल महेंद्र आपण.
भावा, आईसाठी कुणाला पण सोड, पण कुठल्या
जा चालत.
आईसाठी
मुलीसाठी आईला नको सोडू, समजलं का?
यो गडी यो गडी बाबा गाड्या म्हणून राहिला घरी जा तर जावं ना चालत.
भावा, आई कोणाला, भावा, आईसाठी कोणाला पण सोड, पण एखाद्या पोरीसाठी आईला नको सोडू.
बरोबर.
लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा.
मग घे ना आता.
मला हे त्यातून हौस लाग मागला तुला.
अरे मग त्या काय नाही
पण त्याला खेकडा दे.
दे.
तो गाईज, आता घरी पोचलो तू. तर घरी येऊन आता डबल जातो खालतं, तर फोटोशूटला जायचं आहे. तर चला, गेला एक टी शर्ट गेला आहे, तर फोटोशूटला जायचं आहे. तर आता खरी मजा येईल, कारण आता रील बनेल ना, तर मग काय रील नव्हती आता बरं कशी बनवतो बघ तू. तर चला, भेटूया पुढेच.
A few moments later.
झाला फोटो काढायला हा भडवा.
हे बघ इकडे भाई, हिरो दिसत होतो. ये कितना गोरा दिख रहा है.
इसे मैंने कहीं तो देखा है, ये वही है.
वही है.
बाजूला आहे बड्या तुझ ना. ये वही है जो स्कूल से आ रहे हैं भडवे. हात करतो दुरूनच.
दिल का जो हाल है नको रे.
तो फोटो काढा लोकेशन तो पण त्या लोकेशन ना गो.
गजब बेइज्जती है.
घ्या.
माझ्या बिचारी ना काय पाय हात का नाही घबरा.
मैं तो हैंडसम दिख रहा हूँ ना.
नुसता भेटायला वार, नुसता भेटूला वार.
फोटो काढू काय? तर गाईज, आपला आजचा ब्लॉग इथं एंड करतो. तर कोण नवीन आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.